मित्रांनो नमस्कार. आज आपण भेटतोय शिवाजी कचरे सरांना, जे पुण्याला असतात. तर ते काय म्हणतायत ते आपण समजून घेऊया.
शुगरमुळे फार मोठं ऑपरेशन करावं लागलं आणि ह्या पायाचं ऑपरेशन करावं लागलं, पाय काढावा लागला.
एक पायही त्यांचा कट करावा लागलेला आहे.
त्यामुळं मला 540 शुगर होती. अचानक मला त्यानंतर ते घेरी येऊन पडलो आणि मग नंतर मग खाली गँग्रीन त्रास झालं पायाला, त्यामुळं तो त्रास खूपच जाणवला आणि मी ताबडतोब ॲडमिट झालो आणि ॲडमिटमध्ये 2-3 ऑपरेशन माझे झाले. 3 ऑपरेशनमध्ये शेवटी पाय काढावाच लागला. मी अगोदर मॅडम माझ्याकडे आल्यानंतर माझी शुगर साधारणतः 200च्या घरात होती. 200च्या जेवणाच्या अगोदर 130 होती, 130, आणि जेवणानंतर 200 होती.
120. 120.
परंतु मॅडमनी मला मार्गदर्शन केलं किंवा तुमची शुगर नॉर्मल आणण्यासाठी किंवा एकदम गोळ्या बंद करण्यासाठी एक कोर्स केला. त्या कोर्सचा मी फायदा घेतला आणि मी जवळजवळ 6 महिने तो कोर्स केला. तर मला त्यानंतर मला दिसून आलं की माझी शुगर फार नॉर्मल लागली. आता माझी शुगर जेवणाच्या अगोदर 120 आहे आणि जेवणानंतर 140, 149 पर्यंत आहे. डॉक्टरांचा हे चांगला उपक्रम आहे आणि हा सर्व जगामध्ये आता शुगरचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी रवींद्र नांदेकर यांचा फार मोठा अभ्यास आहे, त्याच्यावरती त्यांना पद्मश्री पुरस्कार भेटलेला आहे आणि त्यामुळं त्यांचं मार्गदर्शन हा मोलाचं ठरतं. ते अगदी व्यवस्थित त्यांचा कोर्स केल्यास सगळ्यांना फायदा होईल आणि आपली शुगर आपल्या आपल्या आहारामध्ये सतत बदल करून आपली शुगर कशी नियंत्रणात ठेवता येईल यासाठी प्रयत्न करावा. सर्व नागरिकांनी याचा.
मित्रांनो, पाहिलं, डायबिटीसकडे दुर्लक्ष केलं तर काय होऊ शकतं आणि अशी घटना कोणाही सोबत होऊ नये यासाठी आम्ही दिवस रात्र प्रयत्न करतोय. आमचे स्वास्थ्य प्रचारक दिवस रात्र प्रयत्न करतायत. मित्रांनो, डायबिटीस झाल्यानंतर जितक्या लवकर आपण डायबिटीस रिव्हर्सल ट्रीटमेंटवर जातो तितका डायबिटीस रिव्हर्स होण्याचा चान्स जास्त असतो. प्री डायबिटीज ही अशी कंडिशन आहे जिथे 4 ते 6 महिन्यात आपण रिव्हर्स करतो. न्यूली डायग्नोज डायबिटीस सुद्धा लवकर रिव्हर्स होऊ शकतो. परंतु आपल्याकडे काय आहे की डायबिटीस झाल्यानंतर आपण खूप ट्रायल आणि एरर करतो, खूप काही गोष्टी ट्राय करतो आणि मग जेव्हा सगळं करून भागतो तेव्हा आपण रिव्हर्सलकडे जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु तोपर्यंत उशीर झालेला असतो. तर अशी घटना कुणाही सोबत होऊ नये यासाठीच तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की प्री डायबिटीज आणि न्यू डायग्नोज डायबिटीज परिस्थितीत जर आपण रिव्हर्सलवर आलो तर आपण ह्या समस्येला 100% परतावून लावू शकतो, डायबिटीस मुक्त होऊ शकतो.
देर आए दुरुस्त आहे असं म्हटलं जातं हिंदीमध्ये. काही हरकत नाही, कचरे सरांनी थोडा उशीर केला पण ते आज ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करतायत. आज त्यांची शुगर नियंत्रणात आहे. तुम्हीही विश्वास ठेवा, ट्रीटमेंट सुरू करा. जय हिंद.